निवडणूक प्रमुख बनवलेला आहे सरकारी मशिनरी वापरलेली आहे अशा विविध गोष्टींचा त्या ठिकाणी उल्लेख केला आणि हायकोर्टामध्ये ती केस चालली साक्षी पुरावे झाले देशाच्या पंतप्रधानांनाही हायकोर्टात जावं लागलं आणि बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तरला जस्टिस जगमोहन अलाहाबाद हायकोर्टचे यांनी स्वर्गीय श्रीमती इंदिराजींची निवडणूक रद्द केली आणि सहा वर्षाची बंदी इंदिराजींवर निवडणूक लढण्याकरता घातली त्याच्यावर इंदिराजी सर्वोच्च न्यायालयात गेल्या तिथे जस्टिस के व्ही कृष्णा अय्यर होते त्यांनी बाराच दिवसांनी चौदा जूनला निकाल दिला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की अलाहाबाद हायकोर्टाचा निकाल प्रथम दर्शनी आम्हाला योग्य वाटतो त्यामुळे आम्ही त्याच्यावर स्टे करणार नाही पण अंतिम निर्णय होतपर्यंत इंदिराजी सभागृहाच्या सदस्य राहतील तद्वतच प्रधानमंत्री राहतील पण सभागृहाच्या वोटिंगमध्ये किंवा कामकाजात त्यांना सहभागी होता येणार नाही अशा प्रकारचा त्यांनी निकाल दिला हा निकाल कधी दिला चोवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला इमर्जन्सी लागली या देशामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर तो मान्य नाही या देशामध्ये इमर्जन्सी लागली आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये युद्धाच्या काळामध्ये मिसाचा ऍक्ट तयार केला होता मेंटेनन्स ऑफ इंटरनल सिक्युरिटी ऍक्ट नाना भाऊ तुम्ही नाही आमचे जे जयंतराव मग अशी म्हणाले ना की आपण जो एक कायदा तयार केला जो जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे आहे तपासून घ्या तो कायदा कुठल्याही मूलभूत अधिकाराचं एवढंही हनन होत असेल तर मी कायदा परत घेईल पण पर हा जो कायदा होता ना मिसा कुठलंच कुठलाच मूलभूत अधिकार नाही नो स्क्रुटिनी नथिंग मला वाटलं जितेंद्र आव्हाडांना आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाकायचं आहे तर तेव्हा टाकू शकत होतो आता नाही आणि ही इमर्जन्सी लागल्यानंतर आपण संविधान बचाओ संविधान बचाओ म्हणता काय झालं होत मूलभूत अधिकार कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मला सगळ्यात जास्त प्रिय मूलभूत अधिकार आहे ते मूलभूत अधिकार सस्पेंड केले अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य समाप्त केलं माध्यमांवर सेन्सरशिप पेपर काढायचं असेल तर कमिटीकडे जाऊन पेपर त्या ठिकाणी दाखवावा लागायचा तर पेपर काढता यायचा एक पुस्तक लिहायचं असेल तर त्या ठिकाणी सेन्सर बोर्ड तयार झालं होतं अशा प्रकारची व्यवस्था आणि राज्य कायद्याने नाही हुकुमाने चालेल अशा प्रकारची व्यवस्था ही त्या ठिकाणी तयार झाली होती हा किशोर कुमार किशोर कुमारांवर त्या ठिकाणी गाण्यावर बंदी टाकली होती किशोर कुमारांना किशोर कुमारांनी फक्त इमर्जन्सी योग्य नाही म्हटलं तर किशोर कुमारांना त्या आकाशवाणीवर बंदी टाकली आणि त्यांचे गाणे वाजवणे बंद केले होते त्याच्यात तर एवढे एक्सेसेस आहेत म्हणजे खरं तर ही ती जागा नाही सांगण्याची पण जॉर्ज फर्नांडिस यांच्या परिवाराशी त्या काळामध्ये जे काही झालेलं आहे आजही मी सांगितलं तर माझ्या डोळ्यात पाणी येतं आणि माझ्या अंगावर काटे त्या ठिकाणी उभे राहतात ही त्यावेळेची अवस्था होती एक लाख पेक्षा जास्त विरोधी पक्षाच्या लोकांना जेलमध्ये टाकलं होतं हे तुम्ही ईडी आणि काय काय सांगता एक लाख पेक्षा जास्त माझे वडील दोन वर्ष जेलमध्ये होते आमच्या काकू वर्ष जेलमध्ये होत्या अनेक परिवार इथले असे आहेत की जे जेलमध्ये होते पुणकर साहेब आमचे जेलमध्ये होते दोन दोन वर्ष त्या ठिकाणी केवळ मिसा लावून टाकला काय तुमचा अपराध काय सांगायला कोणी तयार नाही तुम्ही केलं काय कोणी सांगायला तयार नाही केवळ तुम्ही विरोधी पक्षाचे सदस्य आहे म्हणून या देशामध्ये बाबासाहेबांचं संविधान गोठवून त्या ठिकाणी अख्खा जेल मध्ये टाकण्याचं काम केलं होतं त्याच वेळी खरं म्हणजे सुरेश भटानी म्हंटल उभा देश झाला आता एक बंदी शाळा इथे देवकीचा पाना दुधाने जळाला कसे पुण्य दुर्दैवी अरे कसे पाप भाग्यशाली अरे पुन्हा एकदा आयुष्याच्या पेटवा मशाली आणि एवढं करून एवढं करून थांबलो नाही आपण बेचाळीसावीस घटना दुरुस्ती केली बेचाळीसावी घटना दुरुस्ती या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीला काय म्हणतात माहितीये मिनी कॉन्स्टिट्यूशन या बेचाळीसाव्या दुरुस्तीने